पण आता या सगळ्याचं उकटं काढायची वेळ आली आहे आणि एकीकडं या चिचुंद्रीची नांगी ठेचून तिचा माज पण उतरवायचा आहे.
मला तर जाम टेन्शन आलं होतं बुवा सुरुवातीला, पण जमलं, सगळं जमलं व्यवस्थित. त्या अर्जुन सुभेदारला कळलंच नाही की त्याला जो फोटो मिळालाय तो छोट्या सायलीचा नाही, छोट्या प्रियाचा आहे.
<laughs>
तापलेल्या तव्यावर तोंडावर पडलीस.
मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली आता आपली पर्स घेऊन घाईघाईत बाहेर निघालेली असते. तर हॉलमध्ये आता कल्पना आणि अस्मिता या दोघीही बसलेल्या असतात. तेव्हा सायली आता म्हणते, आई ऐका ना, मी पटकन बाहेर जाऊन येते. अस्मिता विचारते, अगं एवढी लोकर काढली होती आणि आता काय करणार त्या लोकरचं? मग आता सायलीला एवढं घाईत निघालेलं पाहून कल्पना विचारते, सायली अगं मला सांग, काही प्रॉब्लेम झालाय का? आणि मधुभाऊ तर ठीक आहेत ना? तेव्हा सायली म्हणते, हो ते बरे आहेत, कारण कुसुमताईंबरोबर बोलणं झालंय ना माझं. ऐका ना आई, मी पटकन जाऊन येते, मग आपण बोलूयात. आता कल्पना म्हणते, थांब ना अगं सायली, तुझा चेहराच बोलतोय की तू काहीतरी टेन्शनमध्ये आहेस. हे बघ, तू अशी ना एकटीने जाऊ नकोस. तेव्हा लगेचच अस्मिता विचारते, हे बघ मी येऊ का तुझ्याबरोबर? तेव्हा सायली सांगते, नाही नाही अस्मिता ताई, अहो तुम्ही ना नका करू दगदग. अहो आई ऐका ना, मी ना प्रतिमा आत्यांकडे जाऊन येते. तेव्हा कल्पना विचारते, प्रतिमाकडे? अच्छा, म्हणजे तन्वीने रंग दाखवायला सुरुवात केली तर? त्यावेळी सायली सांगते, नाही म्हणजे तसं काही कळालेलं नाहीये, पण काय झाले ना, माझं चित्त थाऱ्यावर नाहीये, मी एकदा जाऊन बघून येते ना तिथे सगळं व्यवस्थित आहे की नाही. तेव्हा कल्पना म्हणते, ठीक आहे जा, पण लवकर ये आणि जर काही लागलं ना तर फोन कर हा. तेव्हा अस्मिता सांगते, आणि त्या तन्वीपासून ना जरा सावध राहा, कारण तिचं डोकं असं चालतं ना तसं तर आपल्याला कधी सुचणार सुद्धा नाही. मग आता सायली म्हणते, हो चालेल, पण आई मी आता अजिबात शांत बसणार नाही, प्रियाला चोख उत्तर दिल्याशिवाय ना मी गप्पच बसणार नाहीये, मी येतेच हा, असं म्हणून ती लगेचच जायला निघते. तर दुसरीकडे आता सुमन आणि प्रतिमा या दोघीही पोळ्या बनवत असतात. त्यावेळी आता सुमनच्या पोळ्या करून होतात, परंतु एक दोन पोळ्या आता भाजायच्या राहिलेल्या असतात. त्यामुळे सुमन म्हणते, वहिनी ऐका ना, अहो पोळ्या भाजायच्या राहिल्यात ना, द्या मी भाजते, तुम्ही आराम करा. त्यावेळी प्रतिमा म्हणते, राहू दे गं, एक दोनच राहिले आहेत ना, मी करते, काही हरकत नाही. मग सुमन म्हणते, कपडे वाळले की नाही ते मी पाहून येते हा. त्यावेळी प्रतिमा म्हणते, हो चालेल. तर प्रिया आता खिडकीमधून तिथे डोकावत असते, या दोघींचं नक्की काय चाललंय. तर सुमन आपापल्या कामासाठी निघून जाते. तर प्रतिमा एकटीच असल्यामुळे प्रिया लगेचच गालात हसते. दुसरीकडे महिपत आणि नागराज दोघेही आता खूप खुश असतात आणि एकमेकांना चिअर्स करत ते आता लगेचच ड्रिंक्स करू लागतात. तेव्हा नागराज म्हणतो, वा वा महिपत, बाकी काहीही असो रे, पण कधी कधी ना तू मला अगदी जाम इम्प्रेस्ड करतो. तेव्हा महिपत नशेतच म्हणतो, असं ना? नागराज म्हणतो, हो अरे. मग आता नागराज म्हणतो, अरे इतके दिवस मला असंच वाटत होतं की तुझी धाव कुठपर्यंत असेल, की चाकू आणि सूर्यांपर्यंत, पण तू तर अगदी डायरेक्ट बुद्धिबळाचीच चाल खेळलास रे. अरे बुद्धिबळाची चाल असं म्हणून तो हसतो आणि म्हणतो, प्रियाचं प्यादं या बुद्धिबळाच्या पटावरनं ही तू हाकलून देऊ शकतोस, हे सुद्धा तिला कळणार नाही. मग आता महिपत म्हणतो, माझा फक्त प्लॅन होता, पण तुमच्यामुळे तो सक्सेस झाला ना, आणि तुमच्यामुळे तर मी करू शकलो. अहो तुम्ही जर त्या अर्जुन सुभेदाराचं आणि त्याच्या भावाचं बोलणं ऐकलं नसतं तर मी अशी फेरफार करू शकलो असतो का? तर नाही ना. मग आता लगेचच नागराजला आठवतं की जेव्हा अर्जुनने सिनियरला कॉल केलेला होता म्हणजे रविराजला, तेव्हा नेमकं नागराजने सगळं दाराच्या आड उभं राहून ऐकलेलं असतं. अर्जुन म्हणालेला असतो की ऐक ना सिनियर, मी ना आता सायलीच्या शाळेत चाललोय. I think so मला एखादा सायलीचा जुना फोटो सापडेल तिथे आणि जर तो फोटो सापडला ना तर कदाचित तिच्या आईबाबांपर्यंत सुद्धा पोहोचता येईल मला. तेव्हा रविराज म्हणालेला असतो ओके, तुला नक्कीच काहीतरी ब्रेक थ्रू मिळेल अरे तिकडे आणि माझी काही मदत लागली ना तर नक्की सांगा. नेमकं भामट्या नागराजने हे बोलणं ऐकलेलं असतं आणि सायलीचा त्यावरचा फोटो त्याने गायब केलेला असतो. ही नागराज आणि महिपतची चाल असते. तेव्हा आता नागराज खूप खुश असतो आणि महिपतला म्हणतो पाहिलं ना मी कसं काम केलं. तेव्हा महिपत म्हणतो हो केलं अगदी विजेच्या वेगाने, परंतु अर्जुन सुभेदार त्या शाळेत पोहोचण्या अगोदर तुम्ही हे काम कसं केलं तो सांगा बरं एवढं झपाझप. तेव्हा नागराजला आठवतं जेव्हा त्या मॅडम असतात त्या पिऊनला सांगत असतात 2003-4च्या सर्व जुन्या फाईल्स घेऊन ये. त्यानंतर तो पिऊन जेव्हा जातो तेव्हा लगेचच नागराज हा त्याच्यावर पाळत ठेवतो आणि त्याला पकडून म्हणतो की लवकरात लवकर ती फाईल घेऊन ये. मग तो पिऊन जेव्हा ती फाईल घेऊन येतो तेव्हा काही जास्त पैसे देत लगेचच नागराज त्याला भुलवतो आणि त्याला म्हणतो जरा बाजूला जातो. मग तो बाजूला जेव्हा जातो तेव्हा मात्र नागराज काय करतो, सायलीचा ॲडमिशन फॉर्म काढतो आणि त्याच वेळी तिच्या फॉर्मवर तिचाच फोटो असतो लहानपणीचा तन्वीचा. तर तो फोटो पाहून नागराजला धक्का बसतो आणि तोच फोटो काढून घेत त्या ठिकाणी दुसऱ्या मुलीचा तो फोटो चिकटवतो, जेणेकरून अर्जुनला हे सत्य कधीच समजू नये की सायली ही तन्वी आहे यासाठी. मग त्यानंतर तो पुन्हा त्या पिऊनला बोलवतो आणि त्याच्याकडे ती फाईल देतो ज्यामध्ये सायलीचा लहानपणीचा फोटोच नसतो. आणि मग त्यानंतर जेव्हा अर्जुन येतो आणि त्याला ती फाईल आता लगेचच दिली जाते, त्या फाईलमधील सायलीचा फोटो पाहून अर्जुन खुश होतो आणि त्याच्या त्या आनंदी चेहऱ्याकडे नागराज मात्र वेगळ्याच नजरेने बघत हसतो. तर आता हे सगळं नागराज त्याने केलेलं कारस्थान शेवटी महिपतला सांगतोच. तेव्हा महिपत म्हणतो अहो यालाच म्हणतात एका दगडामध्ये दोन पक्षी मारणं, कारण आतापर्यंत त्या अर्जुन सुभेदाराला खूप जिंकून दिला आपण, पण आता या सगळ्याचं उपटं काढण्याची वेळ आली आहे, कारण एकीकडे या चिचुंद्रीची नांगी ठेचून तिचा अक्षरशः मला मात सुद्धा उतरवायचा आहे. तेव्हा नागराज सांगू लागतो तुला सांगू मला तर एकदम जाम टेन्शन आलं होतं बुवा, सुरुवातीला आलं होतं पण नंतर जमलं, सगळं जमलं. त्या अर्जुन सुभेदाराला समजलंच नाही त्याला जो फोटो मिळालाय तो त्या सायलीचा नाही तर त्या छोट्या प्रियाचा होता. तेव्हा महिपतला मात्र हे सगळं ऐकून खूप म्हणजे खूपच आनंद होतो. तर आता दुसरीकडे प्रिया अजूनही प्रतिमाकडे त्या खिडकीतून रागात बघत असते आणि सुमन गेली त्याचा गैरफायदा घेत लगेचच तेथे प्रतिमाच्या पाठीमागे येऊन उभी राहते. प्रतिमाला माहीत सुद्धा नसतं की ही भामटी तन्वी माझ्या पाठीमागे उभी राहिली आहे. ती आपापल्या कामामध्ये मात्र व्यस्त असते, अजूनही पोळ्याच भाजत असते. तर आता प्रिया मनातच विचार करते की तापलेल्या तव्यावर तोंड जरा शेकलं ना, तुझी जीभ जरा भाजली ना, जीभ बंद करण्याचा हा एकमेव मार्ग आहे असं म्हणून खूप रागात ती प्रतिमाकडे बघत असते. एक क्षणातच ती प्रतिमाला आता तेथे तव्यावर असं तोंड तिचं भाजणार असते. त्याचवेळी आता सायली नेमकी तेथे येते आणि हा प्रकार पाहत प्रतिमा त्या असं मोठ्याने ओरडते. त्यामुळे हळुवारपणे प्रतिमा लगेचच बाजूला होते, तर प्रियाचा हातच त्या तव्यावर पडतो आणि चांगला होरपळून निघतो. ती मोठ्याने आता ओरडू लागते. सायली रागातच तिच्याकडे बघते, तिच्या हातांचा अक्षरशः जाळ आणि धूर निघालेला असतो. तेव्हा तन्वी अगं काय झालं असं प्रतिमा विचारते. दुसरीकडे अर्जुन आता शाळेमधून फायनली आपल्या ऑफिसमध्ये आलेला असतो. त्याचवेळी आता इन्स्पेक्टर सावंत देखील ऑफिसमध्येच बसलेले असतात. तेव्हा अर्जुन त्यांना म्हणतो इन्स्पेक्टर सावंत तुम्ही इथे होतात हे खरं तर मला माहीत नव्हतं. तेव्हा चैतन्य म्हणतो अरे ती चौक मर्डर केस नाही का, त्यासाठी ना आपली मदत करायला ते इकडे आले आहेत. तेव्हा अर्जुन म्हणतो ग्रेट. मग आता मीच त्यांना रिक्वेस्ट केली की थोडा वेळ थांबता का, अर्जुन येतोय, कारण अर्जुनचं छोटंसं काम आहे तुमच्याकडे, ते तुझ्यासाठी मग थांबले. तेव्हा अर्जुन सांगतो तुम्हाला माहितीच आहे की मी माझ्या बायकोचा पास्ट हा शोधण्याचा प्रयत्न करतोय आणि आज तर मला तिच्या शाळेतून तिच्या लहानपणीचा अगदी फोटोसुद्धा सापडलाय. आता मला सांगा तिच्या या लहानपणीच्या फोटोवरून तिच्या खऱ्या आईबाबांची काही माहिती मिळू शकते का?
तर आता लगेचच इन्स्पेक्टर साहेब अर्जुनकडून तो फोटो घेत पाहत असतात, पण त्यांना काही आता लगेच अंदाज लागत नसतो. त्याचवेळी चैतन्य म्हणतो, अर्जुन आता मला सांग, तुला तर हा फोटो सायलीच्या शाळेतून सापडला असेल ना, पण सायलीबद्दल सगळं काही मधुभाऊंनाच माहीत असेल ना, सो त्या शाळेचा सायलीच्या खऱ्या आईवडिलांशी काही संबंध सुद्धा नसेल, मग या फोटोवरून तिचा पास्ट कसा शोधणार आपण, सांग बरं. तेव्हा अर्जुन आणि सावंतांना सुद्धा आता तोच प्रश्न पडतो, परंतु अर्जुनच्या मनात काही होप्स असतात म्हणून तो म्हणतो, सायलीचा फोटो जर आपण सर्क्युलेट केला तर सायलीला कोणी ओळखतंय का हे आपल्याला कळेल ना. तेव्हा इन्स्पेक्टर सावंत विचारतात, मला सांगा, सायली मॅडम जेव्हा मधुकर पाटलांना सापडल्या त्यावेळी त्यांचं वय किती होतं, म्हणजे ॲक्च्युली त्या किती महिन्यांच्या होत्या किंवा किती वर्षांच्या होत्या, तुम्हाला काही सांगता येईल का? तेव्हा अर्जुन म्हणतो, मला एक्झॅक्ट सांगता येत नाहीये, परंतु मधुभाऊंनी जेव्हा कुसुमताईंना सांगितलं ना तेव्हा त्या हिशोबाने सायली 4-5 वर्षांची नक्कीच असू शकते. पण कसं आहे ना इन्स्पेक्टर सावंत, ही गोष्ट ना 22-23 वर्षांपूर्वीची आहे. दुसरीकडे आता नागराज आणि महिपतला खूप अशी चढलेली असते आणि ते बरळू लागतात. नागराज म्हणतो, कसं आहे ना महिपत, ते त्या अर्जुनला ना एका पाठोपाठ एक एक विजय मिळवण्याची ना सवयच लागली आहे, त्यामुळेच तो आणि त्याची बायको अगदी जाम खुश आहेत, कारण सगळं काही अगदी त्यांच्या मनासारखं होतंय ना. अगोदर केस जिंकले, मग त्या प्रियाला तुरुंगात काय पाठवलं आणि तुरुंगातून प्रिया परत आली बाहेर तर तिला घराबाहेर काढलं. अगदी सगळं काही त्यांच्या मनासारखं होतंय, कारण त्यांच्या घरात अगदी वेळेआधीच दिवाळी साजरी होतीये. तेव्हा महिपत रागात म्हणतो, हो नागराज शेठ, ती प्रिया काही कमी फटाके नाही फोडत, कारण आधीपासूनच तो व्हिडिओ तिने डोक्यावर नाचवलाय आणि आता तर तिला एवढा माज आलाय ना की तिने मला फोन करून काहीही बोलली आणि माझं रक्त सुद्धा उसळवलं आणि मला हॉस्पिटलमध्ये यायला सुद्धा भाग पाडलं तिने आणि त्या जोरावर जेलातनं सुद्धा सुटली. तेव्हा नागराज हसतो आणि म्हणतो, आणि आता प्रिया आणि अर्जुन दोघेही आपल्या एकाच जाळ्यात अडकलेत. अरे हा जो काही प्रकार आपण होता ना तो केलेला, छोट्या सायलीच्या जागी छोट्या प्रियाचा फोटो चिकटवणं, तो खरंच मास्टर स्ट्रोक होता महिपत, मास्टर स्ट्रोक. तर दुसरीकडे आता चैतन्य म्हणतो, आता जर मधुभाऊ शुद्धीवर असते तर खरंच या सगळ्यामध्ये ना आपल्याला त्यांची खूप म्हणजे खूप मदत झाली असती, कारण सायली वहिनीचे आईवडील नक्की कोण आहेत आणि कुठे आहेत हे ना त्यांना नक्कीच माहीत असतं. काय आहे ना इन्स्पेक्टर सावंत, आमचं जे काही चालू आहे ना ते सगळं अगदी अंदाजपंचे चालू आहे. मुळात सायली वहिनी आश्रमात का आल्या आणि त्यांच्यासोबत असं काय झालं होतं हेच आम्हाला अजिबात माहीत नाहीये. मग आता लहान असताना जेव्हा सायली मॅडम या हरवल्या असतील, त्यांच्या आईवडिलांनी मिसिंग कंप्लेंट तर केलीच असेल ना, म्हणजेच कोणत्या तरी पोलीस स्टेशनमध्ये. अर्जुन म्हणतो, हा बरोबर, हा पॉईंट आहे, तर अशी कंप्लेंट आपल्याला कुठे सापडते का ते बघता येईल. तेव्हा चैतन्य विचारतो, पण अशी 22-23 वर्षांची तक्रार सापडू शकते का? तेव्हा सावंत म्हणतात, का नाही सापडणार, मी तसा प्रयत्न नक्कीच करेन आणि शिवाय त्या फोटोवरून आणखी काही समजतं का ते सुद्धा बघतो. आता अर्जुन सर, तो फोटो मला लगेचच पाठवा. तेव्हा अर्जुन म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब, हे किती इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी हे तुम्हाला माहीतच असेल, कारण माझी बायको आतापर्यंत आईबाबांशिवायच वाढली आहे आणि त्यांच्याशिवाय जगत आली आणि जेव्हा मला समजलं की तिचे आईबाबा हे जिवंत आहेत तर ते ना आता आपल्याला शोधायलाच हवं. तेव्हा इन्स्पेक्टर सावंत म्हणतात, अर्जुन सर तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी आता लगेचच कामाला सुद्धा लागतो. ते अर्जुन चैतन्यबरोबर हात मिळवणी करतात आणि तेथून जातात. दुसरीकडे आता सायली ही प्रतिमा आणि सुमनला घेऊन बाहेर तिथे हॉलमध्ये बसलेली असते. सुमन विचारते, सायली तुझी खात्री आहे का तन्वीस ही वहिनींना ढकलण्यासाठीच तिथे आली होती स्वयंपाकघरामध्ये, की ती दुसरं काहीतरी करण्यासाठी आली होती? तव्यावर तोल जाऊन ती पडली. तेव्हा सायली म्हणते, अशी शंका काढून तुम्ही स्वतःची समजूत करून घेताय ना काकू, आणि तुमच्या प्रश्नांचं उत्तर खरं तर आपल्या तिघींनाही माहीत आहे, कारण अर्थात प्रियाला जर आपण विचारलं ना तर ती अजिबात कबूल करणार नाही. त्यानंतर ती विचारते, बरं मी निघू का आत्या?
त्यावेळी प्रतिमा म्हणते, अशीच येत जा बाळा अधूनमधून. तेव्हा सायली म्हणते, यावं तर लागणारच आहे प्रतिमा आत्या, पण निघण्या अगोदर ना जरा प्रियाचा निरोप घेते. बरं सुमन काकू, तुमच्याकडे बामची एखादी रिकामी डबी किंवा बाटली आहे का हो? तेव्हा सुमन म्हणते, हो आहे ना, सेफ्टी पिना साठवण्यासाठी ना मी अशा रिकाम्या बाटल्या नेहमी वापरते. तेव्हा सायली म्हणते, मला ती हवी आहे. तेव्हा देते हा, असं सुमन म्हणते. मग लगेचच आता सायलीला ती रिकामी बामची बाटली देते. तेव्हा एखादं क्रीम किंवा ऑइंटमेंट आहे का असं सायली पुन्हा एकदा सुमनला विचारते. सुमन म्हणते, हो आहे ना. तेव्हा सायली आता त्या बामच्या बॉटलमध्ये लगेचच काही क्रीम टाकते. मग आता सुमन आणि प्रतिमाला प्रश्न पडतो नक्की काय चाललंय सायलीचं. तेव्हा प्रिया म्हणते, काही जखमांवर अगदी कायमचा उपाय करावा लागतो प्रतिमा आत्या, मी आलेच हा, असं म्हणून ती तेथून जाते. दुसरीकडे आता महिपत म्हणतो, आता त्या फोटोमुळे तो अर्जुन सुभेदार अलगद त्या आईबापांपर्यंत नक्कीच पोहोचेल. आता तुम्ही सांगा बरं कुठल्या आईबापापर्यंत, कारण त्या अर्जुन सुभेदाराला वाटन हे सायलीचे आईबाबा आहेत म्हणून, पण ते आहेत कुणाचे आईबाबा, तर प्रियाचे खरे आईबाबा. तेव्हा नागराज हसतो आणि म्हणतो, मला तर असं वाटतं ना ते प्रियाचे आईबाबा सापडले की अर्जुन डायरेक्ट त्यांच्या घरातच घेऊन जाईल आणि सायलीचे आईबाबा सापडले, सायलीचे आईबाबा सापडले असा एकदम जल्लोषच करेल मोठ्या मोठ्याने. पण खरं काय आहे ना ते आपल्या दोघांपैकी कुणालाच माहीत नाही. इकडे प्रिया आता हाताला फुंकर मारत रूममध्ये बसलेली असते. सायली तेवढ्यातच दरवाजा उघडते आणि तेथेच थांबते. प्रियाने काहीही पाहिलेलं नसतं. मग आता प्रिया म्हणते, ही सायली का माझ्या राशीला आली आहे, त्या घरात तर मला येऊ दिलं नाही आणि इकडे या घरात येऊन मला ती छळतीये आणि उगीच माझा हात सुद्धा भाजला. आता नेमका तो अश्विन सुद्धा घरात नाही, किती आगाग होतीये ना माझ्या हाताची. तेव्हा सायली हसतच आतमध्ये जाते. प्रिया चवताळते आणि विचारते, तू इथे काय करतीयेस आणि माझ्या खोलीत येण्याची परवानगी तुला दिली कोणी ग? तेव्हा सायली म्हणते, त्यांनीच, तुला ज्यांनी या घरात घेतलं ना त्यांनीच मला प्रतिमा आत्यांनी परमिशन दिली आहे. आणि हो, आणि मी स्वतःला जाळून घेते अशी नाटकं नाही मी त्यांना करून दाखवली आणि खोट्या धमक्यासुद्धा नाही दिल्या मी त्यांना, तरीही त्यांनी मला आतमध्ये घेतलं हा, असं म्हणून सायली चांगलाच प्रियाला सनसनीत टोमणा मारून आता गप्पच करते. तेव्हा प्रिया चौताळतच म्हणते, हे बघ, मी ना अशा खोट्या धमक्या वगैरे दिल्या नाहीयेत, त्यावेळी माझी सिच्युएशन काय होती ना हे माझंच मला माहीत. तेव्हा सायली म्हणते, हे बघ प्रिया, तू हे पेट्रोल का रॉकेल काही अंगावर स्वतःच्या ओतून घेण्याचं जे नाटक केलंस ना, तू तेव्हा अशी भासवत राहिली असशील ना सारखी सारखी की मी कसं स्वतःला जाळून घेण्याचा प्रयत्न करतेय, पण त्यातला एकही थेंब स्वतःच्या अंगावर काही तू पडू दिला नसेल आणि या घरातली भोळी बिचारी माणसं फसली तुझ्या नाटकाला आणि कदाचित त्याचीच शिक्षा म्हणून तुझा हा हात भाजलाय हा, अशी ती प्रियाला डिवचून म्हणते. आता तुझं नशीब फिरलेलं दिसतंय ग प्रिया, कारण कसं आहे ना तुझा न्याय तिथल्या तिथे व्हायला लागलाय. तेव्हा प्रिया तर रागातच विचारते, काय तू स्वतःला काही कोर्टातली न्यायाधीश वगैरे समजतेस का, कारण सतत पुढे पुढे करायचं असतं तुला. पण ना मी तुला आत्ताच सांगतेय, तू आमच्या घरापासून ना एकदम दूर राहायचं. दुसरीकडे अर्जुन चैतन्याला सांगतो, आता मला खरंच होप्स वाटतायत अरे की आपण सायलीच्या आईबाबांपर्यंत नक्कीच पोहोचू शकतो, कारण तुला सांगू सायली नेहमी असंच म्हणत असते, तिला तिच्या आईबाबांना भेटायचं नाहीये आणि त्यांना जाणून सुद्धा घ्यायचं नाही. पण मला एक गोष्ट तर माहीत आहे की ती ज्या दिवशी त्यांना भेटेल ना तो दिवस सायलीसाठी सगळ्यात आनंदाचा दिवस असेल. मग आता चैतन्य म्हणतो, आतापासूनच सेलिब्रेट करायला सुरुवात कर, अजिबात एकटा सेलिब्रेट करू नकोस, सायली वहिनी सोबतच कर. तेव्हा काय सरप्राईज आहे दाखव ना मला पटकन, असं लगेचच आता चैतन्य म्हणतो. अर्जुन आता लगेचच ते दाखवणार तितक्यात आता चैतन्य लगेचच त्याने घेतलेलं ते सरप्राईज हातात घेतो. त्याच्यामध्ये चिंच आणि बोरं असतात.
तेव्हा अर्जुनला अचानक फोन आल्यामुळे चैतन्याने बरोबर डाव साधलेला असतो. त्यावेळी आता अर्जुन फोन ठेवतो आणि समोर चैतन्याकडे पाहतो की हा चिंचा आणि बोरांवर ताव मारतोय, म्हणून तो ओरडतो, ये ये दे इकडे दे इकडे, असं म्हणून त्याच्या हातातून तो ओढूनच घेतो. चैतन्य विचारतो, अरे काय चिंचा आणि बोरं आहेत ना, अरे तू खायला आणलेत ना, पण सॉरी हा, कुठल्या केसचा पुरावा आहे का रे? तेव्हा अर्जुन म्हणतो, अरे पुरावे नाही आहेत, हे तर खाण्यासाठीच आहे, पण हे माझ्या बायकोसाठी आहे. तिने तिच्या स्क्रॅपबुकमध्ये असं लिहिलंय, तिला तिच्या शाळेच्या बाहेरची चिंच आणि बोरं खायला खूप आवडायचं आणि म्हणूनच तिच्यासाठी हे सरप्राईज घेऊन चाललो होतो मी. तेव्हा होतो नाही आहे असं आता चैतन्य म्हणतो. अरे एवढासा चिंचेचा तुकडा खाल्लाय मी, बाकी अख्खं तसंच आहे आणि इथून पुढे कोणी खात असेल ना असा भास्कन ओरडत जाऊ नकोस हा, कारण चिंचेची बी घशात अडकली असती म्हणजे. तेव्हा अर्जुन म्हणतो, अडकू दे ना, तुला माहीत असेल ना दुसऱ्यांनी आणलेले गिफ्ट असे खायचे नसतात. तेव्हा मी आलोच हा असं म्हणून बाय असं करून लगेचच अर्जुन तेथून जातो. इकडे सायली आता प्रियाला चॅलेंजेस करते की तू इथे नाही राहू शकत, कारण तुझे 100 अपराध आता भरले आहेत प्रिया, कारण तू आता प्रतिमा आत्यांच्या वाट्याला जाण्याचा विचार जरी केलास ना तर तुझ्याकडे अगदी पश्चाताप करायलाही वेळ नाही मिळणार, हे ना आता तू लक्षात ठेव. तेव्हा मोठ्या तोऱ्यातच पुन्हा एकदा प्रिया म्हणते, झालं ना आता निघायचं हा. तर सायली आता गालातच हसते. मग त्यानंतर प्रिया ही चुटकी वाजवते आणि म्हणते, ताबडतोब निघायचं. तेव्हा सायली म्हणते, निघतीये ग, पण काय कसं आहे ना, तुला नसेल तरीही मला माझं हक्काचं सासर आहेच आहे. प्रियाला म्हणून आता बामच्या बॉटलमध्ये जी क्रीम सायलीने टाकलेली असते ती क्रीम ती बोटावर घेते, पण जाण्या अगोदर तुझ्या भाजलेल्या हातावरती औषध तर लावायला हवं ना. तेव्हा काय बाम, तू भाजलेल्या हातावर बाम लावणार आहेस का असं प्रिया विचारते आणि लगेचच सायलीला ओरडते. पण सायली आता क्षणाचाही विचार न करता लगेचच तिच्या हाताला जे भाजलेलं असतं ना त्यावरती क्रीमच चोळते. तेव्हा प्रियाला आता खूपच कसं तरी होऊ लागतं, ती मोठ्याने ओरडू लागते, आई सुमन काकू, आई सुमन काकू, पण कुणीही तेथे येत नाही. तर सायलीसुद्धा अजिबात घाबरत नसते, तिच्या हातांची अक्षरशः आग होऊ लागते, जाळ निघू लागतो, ती अशी आता इकडे तिकडे पळू लागते. प्रियाची होणारी ही धांदल, तिला होणारा हा त्रास पाहून सायली मात्र हसत असते. त्यानंतर प्रिया जरा शांत होते आणि लगेचच त्या क्रीमचा वास घेऊ लागते, म्हणते की हातांची आग कशी होत नाहीये. तेव्हा सायली म्हणते, कारण तुझ्या एवढ्या खालच्या पातळीला मी जाऊ शकत नाहीये प्रिया, कारण तुझ्या हाताला मी बाम नाही तर क्रीम लावली आहे. असं म्हणून सायली तिच्या स्टाईलमध्ये तिला चुटकी वाजून दाखवते आणि म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, जेव्हा जेव्हा प्रतिमा आत्यांच्या बाबतीत तू काही वाईट विचार करण्याचा प्रयत्न करशील ना तर हा भाजलेला हात आठवायचा आणि हाताची घडी घालून ना गप्प बसायचं, असं म्हणून तिच्या हातावरती लगेचच ती बामची बाटली टेकवते. तेव्हा प्रिया पुन्हा ओरडते, आता निघू का असं म्हणून सायली तिला स्टाईलमध्येच बाय असं करते. तेव्हा मात्र प्रिया रागातच तिच्याकडे बघते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये अर्जुन घरी येतो, सायलीला डोळे मिटायला सांगतो, सायली डोळे सुद्धा मिटते. अर्जुन तिच्या हातावर चिंच आणि बोरं ठेवतो. मग आता सायलीला खूपच आनंद होतो, ती लगेचच चिंचा बोरा खाऊ लागते. तेव्हा अस्मिता कल्पना दोघीही बाहेरून पाहतात आणि खूपच खुश होतात. तेव्हा अर्जुन तिला म्हणतो की मी तुझ्यासाठी एवढं छान सरप्राईज आणणार आहे ना की ते आजपर्यंत कधीही तुला कोणी दिलं नसेल किंवा आणलं नसेल. दुसरीकडे अर्जुन हा पोलीस स्टेशनमध्ये जायला निघतो. त्याचवेळी पाटील असं म्हणून कुणीतरी आता पाटलांना आवाज देतो. तेव्हा आता त्या पाटलांच्या हातातून काही फाईल्स खाली पडतात. तेव्हा अर्जुन त्यांना हेल्प करत ते उचलून देणार असतो, परंतु प्रियाचं आता 22-23 वर्षांचं रेकॉर्ड आता त्यामधून एक खाली पडतं. तर अर्जुन त्याकडे बघतच राहतो. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.